Zee Marathi वाहिनीवरील वीण दोघांतली तुटेना ही मालिका सध्या प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेताना दिसत आहे. Zee Marathi वाहिनीवर सुरू झालेल्या या मालिकेचा प्रोमो जेव्हा प्रदर्शित झाला तेव्हा प्रेक्षकांनी असा अंदाज लावला होता की ही हिंदी मालिका बडे अच्छे लगते हैं या लोकप्रिय मालिकेचा रिमेक आहे. तरीही या प्रोमोला मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले. सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांच्या मालिकेच्या प्रोमोत ते दोघे हॉटेलमध्ये भेटले होते आणि सुबोध चिकन मागवतो तर तेजश्री दाल खिचडी मागवते. हा प्रोमो सुबोधची पत्नी मंजिरी हिने देखील पाहिला आणि या प्रोमोवर सुबोधची पत्नी मंजिरी भावे यांनी काय प्रतिक्रिया दिली याचा खुलासा तेजश्री प्रधानने नुकताच केला आहे. पहिला प्रोमो पाहून मला मंजिरीताईंचा मेसेज आला की भावे चिकन मागवतायत आणि तू प्रधान दाल खिचडी मागवते असं ती म्हणाली. त्यावर सुबोध भावे म्हणाले की खऱ्या आयुष्यात हे उलट आहे, मी दाल खिचडी मागवतो आणि तेजश्री चिकन मागवते. तर या मालिकेत तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे पहिल्यांदाच एकत्र काम करत आहे. तर तेजश्री स्वानंदी सरपोतदार ही भूमिका साकारत असून जी 35 वर्षाची आहे, जी आपल्या कुटुंबासाठी खूपच झडत आहे. तर सुबोध भावे समर राजवाडे ही यशस्वी व्यावसायिकाची भूमिका साकारत आहे. तर सुबोध आणि तेजश्री प्रधानची वीण दोघांतलीही तुटेना ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.